जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारगाव आपल्या समोर सादर करीत आहे पथनाट्य मी शिकणार. नमस्कार, मी आहे सुमन. नमस्कार, मी आहे सुमित्रा.
नमस्कार, मी आहे अंजना.
नमस्कार, मी आहे माधू.
नमस्कार, मी आहे सोना. नमस्कार, मी आहे वंदना.
काय
पोरगी कॉलेजला चालली वाटतंय. बघावं ते नवलच, बघावं ते नवलच, आता ह्या वयात भलतेच नखरे.
बाई, घोर कलियुग म्हणायचं.
काम धंदा आणि चोवीस तास निंदा. आपल्या गावात काय चाललंय, आपल्या गावात राज्यात काय चाललंय माहिती करून घ्या. अगं अगं तो बघा, महादू पुस्तक आणि वही हातात घेऊन आलाय. आले बाय कॉलेज कुमार धोत्रातले. महादू, तूच सांग यांना समजावून.
अगं मला काय समजावून सांगते, मी ग्रामपंचायतीची सदस्य आहे. मी सगळ्या गावचा कारभार पाहते. अगं सोनाताई, तू ग्रामपंचायतीची स स
सदस्य सदस्य
सदस्य आहे, पण तुला लिहिता वाचता येतं का?
महादू, तू गप, ह्या वर्षी तिला सरपंच करायचंय.
अगं लिहिता वाचता नाही आले तर तुम्ही काय गावाचा कारभार चालवणार?
महादू, आता पोरं बाळ झाली, संसार झाला, आता शिकून काय करायचं?
अंजना, तेच पोरं बाळ आपलं शिक्षण नसल्यामुळे आपल्याला फसवतात. म्हणून तर आता चांगली संधी आहे. शासनाने साक्षरता अभियान आणलेले आहे.
काय आहे साक्षरता अभियान?
पंधरा वर्षाच्या पुढच्या सर्व निरक्षरांना साक्षर करायचे दोन हजार सत्तावीस पर्यंत. म्हणून तर गावातील सर्व शिक्षकांनी सर्वे केला होता.
हा.
आणि हो, जेवढे निरक्षर आहेत त्यांच्यासाठी स्वयंसेवक नेमले आहेत.
म्हणून तर आम्ही सगळे तिकडे शिकण्यासाठी चाललेलो आहोत.
महादू आता छान मराठी वाचत आहे. त्याने आजपासून न्यूजपेपर सुरू केला आहे.
आता समजले आम्हाला, या कामात आम्ही पण मदत करू. माझे पण नाव आहे निरीक्षर यादीत. मी पण उद्यापासून शिकवणी वर्गाला हजर राहणार.
राजन पुढच्या.
अगं, कुठे चालली?
Bye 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 bye, मला पण जायचंय शिकवणी वर्गाला आणि मला पण शिकायचंय.
अगं पण तुझ्या घरचे पाठवतील का?
का नाही पाठवणार? मी त्यांना विनंती करेन.
काय विनंती करशील?
मग ऐका. घरधनी अवधनी राहिले मी आडाणी न मला लिवाया शिकवा. घरधनी अवधनी राहिले मी आडाणी न मला लिवाया शिकवा. लिवाया शिकवा न मला वाचाया शिकवा. लिवाया शिकवा न मला वाचाया शिकवा. अवधनी घरधनी राहिले मी आडाणी न मला लिवाया शिकवा. घरधनी राहिले मी आडाणी न मला वाचाया शिकवा. बाया आपला शाळेला जातो अ आई म्हणत येतो. बाया आपला शाळेला जातो अ आई म्हणत येतो. अन साक्षरता अभियान गावात आलया न मला लिवाया शिकवा. गर्दनी अवधनी राहिले मी आडाणी न मला लिवाया शिकवा. गर्दनी राहिले मी आडाणी न मला लिवाया शिकवा. शिक्षण गंगा आली आदारी, शिक्षण गंगा आली आदारी, पुरुष स्त्रियांना साक्षर करी. शिक्षण गंगा आली आदारी, पुरुष स्त्रियांना साक्षर करी. दोन हजार वीस सालाचे शिक्षण धोरण जाहीर करी. दोन हजार वीस सालाचे शिक्षण धोरण जाहीर करी. म्हणून विनवणी, म्हणून विनवणी करीते तुम्हाला न मला लिहाया शिकवा. गर्दनी राहिले मी आडाणी न मला लिवाया शिकवा. गर्दनी राहिले मी आडाणी न मला वाचाया शिकवा. केंद्र प्रमुख मॅडम साबळे, केंद्र प्रमुख मॅडम साबळे उपक्रम घेतात वेगळे. केंद्र प्रमुख मॅडम साबळे उपक्रम घेतात वेगळे. शासनाची आहे सांगणी, राहू नका हो अडाणी कुणी.
शासनाची आहे संगणी, राहू नका हो अडाणी कुणी. आता विनवणी, आता विनवणी, सकल जननन मला लिवाया शिकवा गरधनी, राहिले मी अडाणी न मला लिवाया शिकवा गरधनी, राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. धन्यवाद.
मी शिकणार, पुढे जाणार. मी शिकणार, पुढे जाणार.